हे सर आमचा बजरंगवाले.
तर आपण या ठिकाणी आज उपस्थित आहोत पानिपतजवळ बसताडा या ठिकाणी. आपल्याला माहितीच आहे की पानिपतची जी लढाई झालेली होती, त्या लढाईमध्ये बरेचसे मराठा सैनिक शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज 14 जानेवारी 2026 रोजी आपण इथं सर्वजण जमा झालो आहोत आणि या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी आलेले आहेत फलटण तालुक्यातून श्रीगोंदा येथील
राजेंद्र ढवळे पवार.
राजेंद्र ढवळे पवार. ते आपल्या या टू व्हीलर मोटरसायकलवरून इतक्या लांबचा प्रवास आणि 2-3 डिग्री तापमानामध्ये या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्या ह्या कार्यक्रमाबद्दलची माहिती आपण.
सर, मी राजेंद्र ढवळे पवार आणि हे आमचे सर्व आलेले मावळे. महाराष्ट्रातून आम्ही दरवर्षी येतो. आज हे माझं 25वं वर्ष आहे. सरदार निमराज पवार आणि सरदार रणधवल पवार सख्खे भाऊ होते. निमराज पवार यांच्या वंशातून सईबाई राजे निंबाळकर या जन्माला आल्या आणि रणधवल पवार यांच्या वंशातून सरदार संताजी ढवळे पवार हे जन्माला आले. तर आमचं रक्त एकच आहे. आम्ही ज्यावेळेस उदगीरचा किल्ला जिंकला, दत्ताजी शिंदेंना बुराडी घाटावर विश्वासघाताने कुतुब जंगाने आणि नजीब खान रोहिल्याने मारलं आणि ही बातमी जेव्हा मराठ्यांना समजली तेव्हा 3 फेब्रुवारीला रंगपंचमीचा उधळलेला गुलाल मराठ्यांनी सोडून दिला आणि मराठे तडक दिल्लीच्या रोखाने म्हणजे अहमदशाह अब्दालीला मारण्यासाठी निघाले. त्यावेळेस 17 डिसेंबर 1749ला छत्रपती शाहू महाराजांचा मृत्यू झाला होता आणि छत्रपती शाहू महाराजांच्या म्हणण्यानुसार आणि लिखित पत्रानुसार राणी ताराबाई यांनी स्वतःचा नातू साताराच्या गादीला दत्तक दिलेला होता. तर ते लहान होते, 6 महिन्याचंच बाळ होतं. ज्यावेळेस मराठे पानिपतला आले त्यावेळेस ते 13 वर्षाचे होते. त्यावेळेस सर्व मराठे पानिपतच्या दिशेने निघाले तर राणी ताराबाई यांनी मावळ खोऱ्यातून जे मराठे पाठवले होते त्यामध्ये 124 सरदार आले होते. त्यामध्ये आमचं घर सरदार संताजी ढवळे आणि त्याचा बारका भाऊ सरकोजी पाटील ढवळे हे दोन्ही बंधू त्या युद्धाला आले होते. वय वर्ष 21 आणि एकाचं वय वर्ष 19 होतं. सरकोजी पाटील ढवळे हे गौरीपुराच्या लढाईत अहमदशाह अब्दालीला यमुना नदी पार करताना 700 मावळ्यांसह तिथं लढला आणि तिथं वीरमरण पत्करलं. आणि संताजी ढवळे हे यशवंतराव पवार यांच्याबरोबर अहमदशाह अब्दाली संघ लढताना पानिपत येथे वीरमरण आलं. आज आम्ही फक्त पानिपतला येतो याचं कारण एकच आहे की इथे आम्हाला काही मिळत नाही, पण आमच्या पूर्वजांची जी रक्त सांडलेली माती आहे आणि त्या मातीचा आम्हाला आल्यानंतर आनंद होतो की आमच्या पूर्वजांनी देश रक्षणासाठी, स्वराज्य रक्षणासाठी हिंदुस्थानमध्ये कोणत्याही राज्यातून कोणीही पुढे आलं नाही, पण मराठे 1800 किलोमीटर पायी येऊन उपाशीपोटी अनवाणी उघड्या अंगाने आले आणि अहमदशाह अब्दालीचं हे आक्रमण, परकीय आक्रमण थोपवलं आणि त्यामध्ये मराठ्यांनी सरशी घेतलेली आहे. कारण जर मराठ्यांनी हार घेतली असती तर अहमद शाह अब्दालीने दिल्लीवर राज्य केलं असतं. परंतु अहमद शाह अब्दाली दिल्लीवर राज्य करण्यासाठी गेला, परंतु ज्यावेळेस मराठे 30,000 आणि महादजी शिंदे, मल्हारराव होळकर हे ग्वाल्हेरपर्यंत पोहोचले, तोपर्यंत नानासाहेब पेशवे 40,000 मराठे घेऊन ग्वाल्हेरला धडकले होते. टोटल हे 70,000 मराठे ज्यावेळेस पुन्हा दिल्लीच्या रोखाने निघले, त्यावेळेस अहमद शाह अब्दालीने गाढवावर सामान टाकून पुढं पलायन केलं. जाताना त्याला जसपाल सिंग अहलुवालिया याने सुद्धा आपल्या 2200 मुली सोडवल्या आणि मराठ्यांचे जे काही सैन्य चालवलं होतं त्यातले काही वाचवले, तरुण मुलं जे बंदी बनवून चालवलेले होते. पण मराठे थांबले नाही, मराठे माघारी गेले, मराठे माघारी गेले. 10 वर्ष मराठ्यांनी पुन्हा इतिहास घडवला. 10 वर्ष मराठ्यांनी तयारी केली. 10 वर्षांनी मराठे परत पानिपतलाच नाही तर ग्वाल्हेरपासून सुरुवात केली आणि 5,81,000 मुसलमान ज्यांनी ज्यांनी अहमद शाह अब्दालीला साथ दिली होती त्यांचा कबरी फोडून तोडल्या आणि त्यांच्या हाडाचा राडा केला आणि यमुना नदीमध्ये टाकले. पण मराठ्यांनी बदला असा नाही घेतला, तर त्यांना हाणून मारून तोडून घेतलेला आहे आणि त्यांच्या अवलादी आम्ही आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज घोषणा.
जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही पानिपतला येणार, कारण का पानिपत ही महाराज की जय, जय शिवराय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, जय जिजाऊ.
जोपर्यंत आमच्या रक्तात रक्त आहे आणि आमच्या पिढ्याना पिढ्या चालत राहतील, जोपर्यंत शिवरायांचं नाव सूरजचंद्र आहे तोपर्यंत राहील, तोपर्यंत आमचे मराठे पानिपतला येणारच. आणि हा देश बनवला, वाचवला. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, संभाजी राजांनी 13 राज्यात नेलं, छत्रपती शाहू महाराजांनी अटकेवर झेंडे फडकवले. त्यांच्या अवलादी आहेत आम्ही. या पानिपतच नाही तर हा देश आमचा, माती आमची, हे राज्य आमचं आणि हे मराठ्यांनी घडवलेलं राज्य आहे, हे बाकी कोणीही घडवलेलं नाहीये आणि हा देश विसरू शकत नाही. आम्ही छत्रपती शिवरायांचे अवलादी आहोत आणि एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा हर हर.
धन्यवाद. लाख मराठा, महादेव.